नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण चुलबुली. मित्रांनो, चिंटू आणि मी बंटीला दाखवलेल्या मजेशीर पद्धती तुम्हाला आठवत असतील. आता बंटीचे आई वडील पण त्याला खूप शिकवत आहेत. मित्रांनो, माझी, बंटी आणि चिंटू या सर्वांची शिकण्याची क्षमता वेगळी आहे. त्यामुळंच प्रत्येकाच्या शिकवण्याच्या आणि शिकण्याच्या पद्धती वेगळ्या असतील. आपण मजेत शिकत राहणे महत्वाचे आहे. आपण सर्व मुले रोज इतके शिकतो. अगोदर माझ्या डोक्यात गोंधळ होत होता. जेव्हापासून
मी सांगेन. मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप पाहिल्यावर बाबांनी शिक्षणाचे झाड कसे बनवायचे ते पाहिले. मग ते तसेच बनवले आणि आमच्या घरी चिटकवले. सर्व ऍक्टिव्हिटी करून आम्ही आमच्या शिक्षणाच्या झाडावर पाने चिटकवतो.
हो चिंटू, तुम्ही दोघे मोजून मला सांगा की तुमच्या शिक्षणाच्या झाडावर किती पाने चिटकवली आहे.
1, 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4, 5. 5 आणि 5 जोडले 10 पाने.
वा मुलांनो, शाबास. आपण सर्वांनी लवकर भरपूर ऍक्टिव्हिटी करूया आणि आपल्या शिक्षणाच्या झाडावर पाणी चिटकूया. मग आपण सर्वजण बागेमध्ये जाऊ, मग झोका खेळू, मग खूप मजा करू.